नागपूरहून हैदराबादला जाणारा ट्रक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडलाय. तपासणी केली असता या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू आणि गुटखा आढळून आलाय. त्याची अंदाजे किंमत 1.25 कोटी रुपये आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने Yavatmal जिल्ह्याच्या पिंपळखुटी तपासणी नाक्यादरम्यान केली असून ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Yavatmal जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून जाणाऱ्या नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरून अशा प्रकारे गुटख्याची तस्करी होत असते. अनेक वेळा पोलीस विभागाने कारवाई केली, मात्र आता केलेली कारवाई सर्वात मोठी आहे. मात्र आता या प्रकरणात सखोल चौकशी करून तस्करीच्या मुळापर्यंत पोहोचण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी कलीम खान, NTV news Marathi, Yavatmal.